महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघाच्या निवडणुकीत राज्यभर कार्यक्षेत्र असलेल्या इतर मागासवर्गीय मतदारसंघातून जळगाव जामोद बाजार समितीचे विद्यमान सभापती प्रसेंनजित पाटील यांनी विजय संपादन केला आहे. त्यांच्या विरोधात मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय समजले जाणारे तथा जामनेरचे भाजप तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर व अजित पवार गटाचे उदगीर येथील भरत चामले हे प्रतिस्पर्धी उमेदवार होते. या निवडणुकीसाठी रविवारी मतदान झाले होते. सतरा संचालक मंडळामध्ये तेरा जणांची बिनविरोध निवड झाली होती. खामगाव झोनमधून तीन वेळा संचालक असलेले पाटील यांनी माजी आमदार धृपतराव सावळे यांच्यासाठी माघार घेत त्यांना झोनमधून बिनविरोध निवडून देण्यास सहकार्य केले. त्यामुळे त्यांना इतर मागासवर्गीय मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जावे लागले. निवडणुकीत अकरा झोन आणि तेवीस जिल्ह्यातून दोनशे सात मतदारांपैकी एकशे चौऱ्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मंगळवारी झालेल्या मतमोजणीत पाटील यांना एकशे नऊ मते मिळाली. बाविस्कर यांना पंच्याहत्तर तर भरत चामले यांना शून्य मते मिळाली. पाटील यांनी चंद्रकांत बाविस्कर यांचा चौतीस मतांनी पराभव केला. या विजयानंतर त्यांनी जयंत पाटील, अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार, अनिल देशमुख, एकनाथ खडसे, यशोमती ठाकूर, राजेश टोपे आदींसह शेतकरी सहकार आघाडीच्या सर्व संचालक मंडळांचे आभार व्यक्त केले. विजयानंतर नागपूर तथा जळगाव जामोद येथे फटाके फोडून विजयी जल्लोष साजरा करण्यात आला.
कापूस उत्पादक पणन महासंघाची निवडणूक गेल्या दोन दिवसाआधी पार पडली. आज त्याचा निकाल आपल्या समोर आला. या ओबीसी मतदारसंघाची झालेली स्टेटची निवडणूक आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, बाजार समितीचे सभापती आदरणीय बाळासाहेब पाटील यांचा प्रचंड असा बहुमताने या ठिकाणी विजय झालेला आहे आणि त्यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहतोय की जळगाव जामोद तालुक्यामधील ग्रामीणच्या सेवा सहकारी संस्थेच्या निवडणुका असतील, खरेदी विक्री संस्थेची निवडणूक असेल, बाजार समितीच्या निवडणुका असतील, यामध्ये गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून आदरणीय बाळासाहेबांचं या ठिकाणी वर्चस्व राहिलेलं आहे. पणन महासंघाची सुद्धा बाळासाहेब हे चौथ्यांदा या ठिकाणी निवडणूक लढत आहेत, परंतु या वेळची निवडणूक थोडी आगळी वेगळी होती. त्याचं कारण असं की याच्या आधी बाळासाहेब हे झोनमधून निवडणूक लढवले, परंतु यावेळची निवडणूक हे संपूर्ण स्टेटमधून होती. मा संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास बावीस जिल्ह्यातील दोनशे सहा मतदारांनी या ठिकाणी मतदाना मतदान या ठिकाणी केलं आणि त्यामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा काही सहकारी मित्रपक्ष असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी प्रसेनजितदादा पाटील यांचा प्रचंड बहुमताने विजय झालेला आहे. आणि गिरीश महाजन जे भारतीय जनता पक्षाचे मिनिस्टर आहेत, त्यांनी या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग करून ज्या पद्धतीची निवडणूक केली, त्यांच्या विरोधामध्ये दिलेला हा मतदारांनी कौल आहे आणि त्याचा एक जल्लोष म्हणून आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करीत आहोत.
बाळासाहेब पाटील तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो.
असा कसा येत नाही, असा कसा येत नाही.